महाड किल्ले रायगड रस्त्याचं काम गेले 2 वर्षांपासून संथ गतीनं सुरू आहे. या रस्त्यावरील छोट्या मोठ्या नद्यांवरील पूल आणि मोऱ्यांची कामं अर्धवट अवस्थेत आहेत. रस्त्याच्या कामाचं योग्य नियोजन न झाल्यामुळे लाडवली पुलाचं देखील काम सध्या अर्धवट अवस्थेत पडून राहिलेलं असताना मांडला नदीवर राष्ट्रीय महामार्ग खात्याकडून पर्यायी रस्तामार्गे वाहतूक व्यवस्था सुरू केली असताना याच रस्त्यावरती पावसाच्या पुराचं पाणी वाहत असल्याचं माहिती असताना गाडी क्रमांक MH 06 S 8883 या स्कूल बस चालकाने विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून धोकादायक पर्यायी मार्गाने पाण्यातून बस बाहेर काढल्याचे सध्या पाहायला मिळतंय. असला जीवघेणा प्रकार नको रे देवा, अन्यथा या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. विकासाच्या गप्पा मारणारे राजकीय नेते या बाबतीत कोण लक्ष घालणार? संबंधित ठेकेदार व प्रशासन काय सुरक्षा उपाययोजना करतात असा सवाल आता प्रवासी व स्थानिक नागरिक देखील विचारतायत.